घरी न्यायला बरं आहे. खाजा नावावरून तर नॉनव्हेज वाटते, पण ते व्हेज आहे. त्या मंदिराच्या जवळ आहे भाऊ ते. भाऊ वातावरण एकदम असं मुंबईसारखं आहे, असं दमट आहे, चिरळ मारते म्हणतो की नाही, तसं वातावरण आहे. ते तरी बरं आहे, गर्दी कमी आहे, म्हणजे रस्त्याना गर्दी कमी आहे, पुढचं माहीत नाही भाऊ. म्हणजे हवा अशी अशीन तर तो असा उडते. या चमत्कारच आहे रे बा. आणि मी ना स्वतः अनुभव घेतला मंदिरात. मंदिरात खाली जे झेंडे होते ते समजा इकडून इकडे उडत, हा वरचा झेंडा इकडून इकडे उडते. जगातली सगळ्यात मोठी भव्य दिव्य भक्तिमय अशी रथयात्रा असते आणि गर्दी तर दाबून असते. राहा चला रे भाऊ, आता वाजले पहाटचे साडेचार आणि एक नवीन टूरवर चाललो मी. कुठे चाललो ते सांगतोच तुम्हाला, पण त्याच्या पहिले शूज घालतो. म्हणजे तुम्हाला वाटत असेल की बा एवढ्या पायटे पायटे मी काय पैदल चाललो का टूरले? तर भाऊ आम्ही जवळजवळ पंधरा सोळा जण आहे. तर कोण कोण आहे ते पुढे दाखवतोच तुम्हाला. ते गाडी केली नांदुरा रेल्वे स्टेशन लोक, तर ते मले घ्यायला येणार आहेत मेन रोडवर. आलं लक्षात? चलो पाहिजे एवढे सगळे जण आहे बा.
नमस्कार.
चला गाडीची वाट पाहू आपण. म्हणा माऊली,
ये बन रही भेल नाश्ते के लिए.
हे ओके आहेत, ओके.
मी ओके नाही बाबा.
भाऊ आम्ही निघालतो कालदी सकाळी साडेपाच वाजता आणि आता वाजले साडेसात, म्हणजे चोवीस पंचवीस सव्वीस घंट्याचा प्रवास केला भाऊ. मग थकलो ते प्रवास करू करू, म्हणून न्यायरी करू राहिलो. हे बा ए धपाटे, ए वकील साहेब
धपाटे.
सट्ट.
खाऊ राहिले, ओके बी खाऊ राहिले. माऊली खाता काय?
चल
माऊली नाही म्हणून राहिले, पण माऊलीने खायला बरं आम्ही उठाय पहिले.
आता उपास आहे.
तब्बल सव्वीस साडेसव्वीस तासाचा प्रवास करून थकून भागून आता आम्ही धकलो हॉटेलच्या रूमकडे. हे आमचे पांडू भाऊ आहे. काही नाही, हॉटेल हटून दोन किलोमीटर दूरवरच आहे. पहिले बुकिंग केलं तर येईना. हे अशा टाईपची रूम आहे भाऊ. आ हो, ए सी आहे. बाहेरचा व्ह्यू काही नाही, भक्त निवास आहे. हे व्ह्यू थोडी पाहा लागते. हे कबर्ड आहे, आरसा आहे, आम्ही आहे, हॅलो. आणि हे वॉशरूम आहे, इथे आरसा आहे, हे बा मी आहे, हॅलो. रूमचं भाडं गिळं तुम्हाला सांगतो, पहिले फ्रेश होतो. सव्वीस साडेसव्वीस घंट्याचा प्रवास करून गेला म्हणजे पहा किती बोर झाला असेल. चालार भोमंग केली तयारी आणि अठून मंदिर जवळच आहे. आम्ही भक्त निवासात आहे, तुम्हाला सांगितलं होतं. तर आता आम्ही चाललो दर्शन घ्यायला. लकरान लकरान सगळे गेले, आम्ही दोघंच राहिलो. हा, आमची गँग तर फोटो सेशन करून बी राहिली रे बा. अरे मला येऊ द्या हो, थांबा थांबा, मला येऊ द्या. हे एवढी गँग आहे भाऊ, आणि या गँगीत मी बी आहे, हे पाहून घ्या. टोपी राहिली फक्त माई पडली, यायच्या खोलीत आहे म्हणतात, एक्स्ट्रा आणलेला आहे. जमलं, भेटली रे बा टोपी. बरं झालं भेटली, नाही तर असं ऑडमॅन आउट वाटलं असतं. बाबा हे सगळे वाट पाहू राहिले. चला माऊली चला, जय जगन्नाथ. बाबा हे माया मागे हे आहे भाऊ नीलाद्री भक्त निवास, आणि हे इकडे मंदिर आहे. मंदिर अक्षित जवळ आहे, आम्ही काही जास्त दूर नाही. चला मंदिराकडे जाताना भाऊ हे अठी असं लय ठिकाणी दिसलं. हे काय जगन्नाथ स्वीट्स म्हणून आहे, लय ठिकाणी दिसलं. हे बाय हे असं बालुशाही सारखं आहे. क्या बोलते इसको?
खाजा.
हाँ, क्या बोलते?
खाजा, खाजा बोलते हैं.
खाजा व्हेज रहता है ना ये? व्हेज स्वीट आहे, म्हणजे स्वीट सारखंच आहे. बा हे असं मस्त लावू राहिला घरी, मस्त है. कितने रुपए का है ये?
एक सौ साठ, एक सौ चालीस का है.
कितना आता है एक सौ चालीस में?
चौदह पीस आएगा, पूरा चौदह.
चौदह पीस एक सौ चालीस में. और ये?
सब किलो के हिसाब से, एक किलो में चौदह पीस करा, चौदह पीस ही आएगा.
अच्छा, एक सौ साठ रुपये किलो, एक सौ चालीस रुपये किलो. बस सगळे आले. चला पहिले दर्शन घेऊन मग घेऊ, घरी न्यायला बरं आहे. खाजा नावावरून तर नॉनव्हेज वाटते, पण ते व्हेज आहे. त्या मंदिराच्या जवळ आहे भाऊ ते. चला पुढे भाऊ. वातावरण एकदम असं मुंबईसारखं आहे, असं दमट आहे, चिरळ मारते म्हणतो की नाही तसं वातावरण आहे. ते तरी बरं आहे, गर्दी कमी आहे, म्हणजे रस्त्यानं गर्दी कमी आहे, पुढचं माहित नाही भाऊ. चला चला भाऊ, मग एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि ॲज युजल एक नवीन ठिकाण. ते ठिकाण म्हणजे कोणतं माहीत आहे काय? आपल्या हिंदू धर्मातील चार धाम जे आहे त्यापैकी एक धाम भगवान श्रीकृष्णाचं जगन्नाथ रूप आपण ज्याले म्हणू ते म्हणजे हे मा मागे आहे. दिग्गया क्या औ पुरी जगन्नाथ पुरी ओडिसा राज्यातलं तटी येलाय मी. चला पहिले दर्शन घेतो आहे की नाही, मग तुम्हाला सगळी माहिती देतो. चलो हो, हे इकडे मंदिर आहे, पण मोबाईल आणि चप्पलचं स्टँड इकडे आहे, तो अभी इकडे जाना पडता. हे मंदिर आहे. आनंद तशा पूजा असतात की नाही भाऊ. हा हे अटी ते करू राहिले छत्रीखाली, अटी बी आहे, अटी बी आहे, पुऱ्या रांगीनं त्याच पूजा आहेत. हा बा अजून दाखवतो तुम्हाला. हा बा इकडे तेच पूजा चालू आहे, मस्त रे. हा बा हे इकडे मोबाईल आणि चप्पल स्टँड. चला आता याच्या पुढे मोबाईल अलाउड नाही भाऊ, तिकडून आल्यावर इत्तंभूत माहिती देतो मी.
झालं रे बा दर्शन, मस्त प्रसादही घेतला. छप्पन भोग म्हणू आपण त्याले, आहे की नाही. असा मडक्याईमध्ये ब- बनवेल असते. पन्नास रुपये पर थाली. त्याच्यात पाच सहा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतात आणि भात असतात, आहे की नाही. चला पुढची माहिती देतो मी. हा भाऊ, आणि हा मंदिराच्या मागचा जो झेंडा आहे तो एक रहस्यच आहे भाऊ, की जशी हवा अशी खाली जशी हवा आहे त्याच्या विरुद्ध दिशेलेच तो उडते. म्हणजे हवा अशी अशीन तर तो असा उडते. या चमत्कारच आहे रे बा. आणि मी ना स्वतः अनुभव घेतला मंदिरात. मंदिरात खाली जे झेंडे होते ते समजा इकडून इकडे उडत, हा वरचा झेंडा इकडून इकडे उडे. आणि भाऊ तसं या मंदिराचा इतिहास आहे की नाही, हा बाराव्या शतकातला एक अ, गंग वंशाचा राजा होता अनंतवर्मम, म्हणजे बीटगंगदेव याच्या काळापासून सुरू होते बाराव्या शतकात. आणि मंदिराच्या आजूबाजूला अशा उच्च भीती आहेत भाऊ. आणि जमिनीपासून जवळजवळ पासष्ट मीटर उंच आहे ते मंदिर. म्हणजे कसं असं लय उंच आहे असं नाही आहे. आणि दरवर्षी भाऊ जून आणि जुलै महिन्यात भव्य रथयात्रा असते. हे बघा, हे तीन रथ दिसू राहिले तुम्हाला. हे बघा इकडून दाखवतो, याची रथयात्रा निघते भाऊ दरवर्षी. म्हणजे त्यात समजा एक जगन्नाथाचा रथ, एक बलभद्र आणि एक सुभद्रा यायचे रथ आहेत. आणि गुंडीच्या मंदिराकडे नेलं जाते हे हे तिघे भाऊ बहिणीचे समजा. हो, जगातली सगळ्यात मोठी भव्य दिव्य आणि भक्तिमय अशी रथयात्रा असते आणि गर्दी तर दाबून असते दहा. आणि या मंदिराच्या मागे अं, बंगालचा उपसागर आहे भाऊ. हो, जलवा एकदम मस्त दिसते. मी गेलो नाही, संध्याकाळी जाईन. या ब्लॉगमध्ये नाही, पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल. दर्शन झालं पण भाऊ तठी डोक्यावरची टोपी ना गॉगली काढायला लावला ते ते अलाउड नाही म्हणे. म्हटलं बरं. आम्ही मस्त झब्बा कुर्ता आणि टोपी गिपी घालून गेलो सगळे सगळे. म्हटलं काही हरकत नाही. तीन रथापैकी एक रथ आहे भाऊ, ह्या बा पाहून घ्या. उच्च आहे, लाकडी आहे पुरा. हे त्याच्यात चाक, चाकाची रचना पहा. एकच रथ दाखवू राहिलो वर मी तुम्हाला. वाटेन एक दोन तीन चार चाक आहे तर चार एकाच रथाले एका साईडनं मागच्या साईडनं समजा उजव्या साईडच्या मागच्या साईडनं चार चाकं, उजव्या साईडच्या समोरच्या साईडनं चार चाकं, डाव्या साईडले तिकडून चार चाकं समोरच्या साईडले आणि डाव्या साईडले तिकडून चार चाकं, म्हणजे चार चौक सोळा चाकी रथ आहे हा. औ मस्त.
तर भाऊ आता प्रश्न पडते की अठी याचं कसं आहे की नाही, तर सोपी आहे. म्हणजे मीच कसं आलो ते पहिले सांगतो. अं, मी नांदुरा रेल्वे स्टेशन आपल्या बुलढाणा जिल्ह्यातलं, तटून अहमदाबाद पुरी नावाची भल्ल्या पायठे अं, काहीतरी पाच साडेपाच वाजता रेल्वे असते, त्या रेल्वेला आलो आणि सव्वीस तास प्रवास करून ओडिसातल्या पुरीजवळ शेवटचा स्टॉप त्या रेल्वेचा होता. त्याचं ए सी थ्री टियरचं बुकिंग होतं. म्हणजे आम्ही जवळजवळ सोळा जण आलो. माझ्या गावातले काही मित्रमंडळी आहेत, काही वरिष्ठ <laughs> मित्रही आहेत या ग्रुपमध्ये. तर ते आलो तर पर हेड याचे ट्रेनचे काहीतरी चौदाशे की पंधराशे रुपये तिकीट पडलं. मग भक्त निवास ऑनलाईन पहिलेच बुक करेल होतं, एका रूममध्ये तीन जण, तर त्याचे आम्हाला पडले काहीतरी अठराशे रुपये. म्हणजे अ, प- भागिले तीन जर केले तर सहाशे रुपये रोज चोवीस तासाचे. म्हणजे जितक्या वाजता तुम्ही चेक इन करसान दुसऱ्या दिवशी चे- तेवढ्याच अ, वाजता तुम्हाला चेकआउट करावं लागेल. म्हणजे सहाशे रुपये त्याचे पकडा. आणि रेल्वे स्टेशन पासून भक्त निवास आलो यायचे त्या ना आम्हाला ते छोटा हत्ती टाईप गाडी होती, तर त्याच्यात अ, एका गाडीत आठ जण बसवले, म्हणजे तीस रुपये ते पकडा, एवढा खर्च लागला. आणि भक्त निवासापासून मंदिर असं चालत जास्त नाही, पण घाम दाबून येऊन राहिला बेटा. सगळे गेले. आता मला हे थोडी माहिती देणं होती आणि हे मागचं शूटिंगही करणं होतं, म्हणून मी थांबलो, आहे की नाही. चला मग आता मी जातो रूमवर. रूमवर म्हणजे भक्त निवास, थोडासा आराम करतो. हबा आता किती वाजले, थांबा घड्याळ पाहू द्या. हा, सव्वा वाजला. आम्हाला दर्शनाला जवळजवळ एक दीड तास लागला. गर्दी दाबून असते, चार धाम पैकी एक आहे ना भाऊ, आहे की नाही. तर मी आता जातो रूमवर, थोडासा आराम करतो, दाबून घाम यायलाय, पहिले तर आंघोळ करतो, आहे की नाही. आणि पुढे अजून समुद्र वगैरे अं, तेही शूट करायचं आहे. तो ब्लॉग तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग दिशीन समजा समुद्राचा इथल्या. आलं लक्षात? तर अपेक्षा आहे की हाही ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते, लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण आपल्या ज्ञानेश्वर माऊलीनं म्हणेलच आहे, अवघे विश्वची माझे घर, आहे की नाही. जय जगन्नाथ.